तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा. तुमच्या सगळ्या कमेंटला रिप्लाय देते मी, आता वेळ आहे मला. तर बघा आता माही सकाळ सकाळ म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या आणि मी घरामध्ये स्वयंपाक करत होते. तोपर्यंत माहीला म्हणलं की मशीनला कपडे लावून घे, कारण की पुन्हा आबाळ येते हे होते, कधीच पाऊस येतोय, अचानक ऊन पडतंय असं होते, त्यामुळं कपडे पण लवकर सुकत नाही. तर मग माही आता कपडे बघा वाळायला टाकते. तर माहीला लिक्विड हे टाकायचं सगळं प्रमाण माहिती झालं आहे आता आणि ती व्यवस्थित करते. तिचा पप्पा जरी नसलं ना आणि तिला सांगितलं ना की माही कपडे लाव मशीनला, तरी ती व्यवस्थित लावती कपडे. तर बघा आता माहीनं दोन्ही पण ह्याच्यात लिक्विड आणि माहीला पण मशीन कशी लावायची काय करायचं ते सगळं शिकवलं आहे मी, कारण की तिला पण माहिती असावं हे असावं. <laughs> हाताने कपडे धुवायचं तर काय माहीत नाही माहीला येते का नाही, पुढं जमतंय का, जमल की शिकता शिकता शिकत असते काय, कोण आईच्या पोटात शिकून येतं बाई, जमल तिला पण. कम्फर्ट टाकून घेतलं आहे. तर माही बघा बरोबर व्यवस्थित कपडे लावती मशीनला. झाली कपडे लावून मशीनला. आता हे तर काही हीच करायची गरज नाही, काय म्हणजे हात लावायचं नाही आता, डायरेक्ट कपडे झाल्यावरच. तर एवढं भारी माझं काम मशीनमुळं वाचलं आहे बरं का. आणि आता माहीसुद्धा शिकली कपडे लावायला. तर पाणी येतं का माहीचं पप्पा बघत होतं. माहीचं पप्पा आणखीन जास्त काही मशीनकडे जात नाहीत, फक्त माही शिकली मी शिकले आणि ती काही जास्त नाही हे केलं. तर माहीनं बघा सगळं आवरलं आहे आता.
20 मिनटं काय तासभर जातो म्हणायचं त्याला. आता लागली फिराय मशीन. आता इकडं माहीबाईचं आमच्या काय चाललंय माहिती आहे, पसारा आवरायचं चाललंय जिथल्या तिथं सगळं. आणि आता आमची रिक्षा हो का तयार मी केली पुसून फिसून. आता आम्ही पण जाणार आहे आता धंदा करायला. तर माहीचं चाललंय सगळं आवरावरी. आणि माहीनं चूल बनवली बरं का मस्त. हो ही सिमेंटाची चूल बनवली या, मस्त मध्ये बनवली एकदम. हो काही माहीनं बनवली या, छोटीशीच बनवली एकदम.
माहीच्या आईनं बनवली आहे.
हां, माहीनं माहीच्या आईनं बनवली या, म्हणजे कोमलनं बनवली या. हां, तर इकडं कोमलचं काय चाललंय बघितलं का? हा का स्वयंपाक करते या. त्यांना रोजच काम असतं बरं काय, चपात्या बनवायचं, स्वयंपाक बनवायचं, स्वयंपाक तयार करायचा, हे रोजच असतं त्यांना.
शिकता का तुम्ही मग? रोजच असतंय तर तुम्ही शिका थोडं, मग मला रोज काम नाही पडायचं. आ
तर चपात्या पण मस्त करते बरं का एकदम.
कशाचं मस्त आणि काय पीठ नाही चांगलं ती
हा पीठ आता काय झालं माझ्याकडून ते चाळच निघा नाही म्हण, बारीक झालं.
चाळ अजिबात निघत नाही पिठात कसला.
आणि आम्ही
आणि ती पीठ असं चपाती लाटायला गेलं की ती चपातीच अलीकडे येते, आटरून येते अशी आटरून.
गावाकडून गहू आणलाय ती, गावाकडून गहू आणलाय ती शेतगहू आणलाय गावाकडून.
शेतगव्हाचा आणि गिरणीचा काय संबंध आहे का?
हां, मग ते बारीक झालं का काय झालं ते काय समजलं नाही.
पीठच नाही ह्याच्यात, चाळ निघत नाही कसला.
हां, मग पिठात चाळ नसल्यामुळं ती चपात्या लाटायला पण लई त्रास व्हायला लागला या.
चाळ बी नाही आणि पायाला बी हे झालंय.
आणि पायाला काय झाले, लागलंय काहीतरी, जखम झाली या.
काय माहिती त्याला जखमाच व्हायला लागल्या तर मनानेच. होल पडले होल आत नाकाला.
नखाला होल पडलंय म्हण. आता ती पावडर लावली या. तर
आग उठते. मी म्हणते 2 दिवस झालं काय झालंय काय.
आमच्या माहीबाईचं चाललंय आवरायचं बघा. आता झाडू मारती या. मला मोठा झाडू आणायला लावला बघा तसला, हो, जेणेकरून असं म्हणजे झाडता यावं उभा राहून.
आता लेक महत्वाची आहे का नाही?
हो
आता लेकीकडे जास्त कॅमेरा फिरतोय बायकोपेक्षा जास्त लेकीकडे.
हां,
लेक तर बघा कशी झाडून काढते.
आता बघा किती भारी झाडून काढतंय लेकरू आमचं.
आहा वा, करा करा.
बघा बघा किती कारा कारा वागतंय म्हणायचं.
तुम्ही बोळ झाडली का?
हो, बळ झाल्याशिवाय आहे का व? आणि ती तिच्याकडं असतं बाहेरचं, ही ह्यांच्याकडं असतं, आणि आमच्याकडं बोळ असती बघा काही खाल्ले.
तिघांकडे 3 काम आहेत आमच्याकडे.
हो,
तरी मी आज सकाळ सकाळ उठून ती झाडले बाहेरचं.
आणि तर सगळी कामं उरकत आली ती आमची. तर आता का परत 12-1 वाजता जेवण करायचं. आता स्वयंपाक झाला म्हणजे होतं यात. आता चपात्या झाल्यात म्हणजे भाजी होती यात. आता भाजीला आमच्यात काय हिरव्या मिरच्या आहेत त्या फक्त ह्या ज्या आणते त्या मी हिरवी मिरची दुकानात आणली या.
आज सुंदरता दुल्हन बनी है, कोई किस्मत का लिखना है.
तर बाईचं आमच्या झालं झाडून वाटतं या.
होय वा, तिकडे बघा की, तिकडे राहू द्या कॅमेरा.
हो,
मोठा बोल आणता का आपल्याला? बॅटरी अशी लांब टूब येते, बसवा येते का इथं टूब?
कशाला टोपला ते पॉईंट काढावा लागतो.
कुठं काढायचा?
कुठं काढायचा
इथं कसला व्हिडिओला उजेडच पडत नाही, काळा भंगार दिसतंय व्हिडिओ.
आता? काय बल्ला बघा चालू आहे आमच्या घरात.
असं चक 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 असा उजेड सगळं दिसलं पाहिजे खणाखण घरात.
हां, आता टोपनं काय प्रकाश पाडायचा आहे आलंय.
होय, किती प्रकाश पडतोय टुपानं माहिती आहे का?
हो,
नाही टूप आणा मला व्हिडिओसाठी एक चांगली मोठी.
झालं झालं.
तर झालं बघा झाडून लगेच. हो, आली बघा झाडून आता.
केवढ्याला भेटते ती टूप? केवढ्याला भेटते टूप?
काय माहिती आहे आता कितीला आहे, 500-600 रुपयाला असेल.
हम्म.
होय, टूपच आणायची हो, खरंच आणायची.
केवढ्याला काय माहीत नाही, पण असेल तेवढ्याला असा अंदाज आहे.
पिवळा बघ, बल्ब बघायचा का? येते का?
पिवळ्या बलाचं नाही एवढं काय. ह्याचा तर उजेडच पडत नाही.
ते आता कसं आहे, झाकाळलं झाकाळलंय थोडंसं,
तिथंच लावायची टूप, पिवळा बल काढून तिथं टूप लावायची आणि इकडं पिवळा बल लावायचा, म्हणजे
हम्म.
त्यामुळं तसा व्हिडिओ येणार.
टुपाचा उजेड इकडं पडतो.
म्हणजे तुझं कसं म्हणणं आहे, इकडं चार्जिंग आणि इकडं साधं.
आता फोन येईल मला, जवळ जावं लागतं.
ते तिकट टेप लावा की तिथं.
राहू दे, मी लावतो परत. ते तुटलंय ग.
रिक्षातला नजारा तर लई वेगळाच आहे.
Sir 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 sir.
हे तर बाटली ठेवायची हे ना, हे तर चिलर, मोबाईल चार्जिंग सगळं करून ठेवलंय.
तर आम्ही करणार आहेत आज मुगाची भाजी. तर मुगाची भाजी बघा आता कशी करते मस्तपैकी. मूग माही काढायला लागली आहे. मूग तापमान खूप जास्त आहे. इथं मूग भाजल्यात बघा आता मस्तपैकी, दिसतंय का? आता पाणी ओतून घेते ह्याच्यात. अयो पोळते गे बाप. शिजू द्या मुगाला. तर बघू शकताय आता मूग तर शिजलं आणि आता बघा मी राडा तर घरात किती काढून ठेवला. एक मोहरीची पुडी बघायला मी दोन डबं उचकले, ते दोन डबं उचकून तसंच ठेवलं, कारण की माझी कढई आहे ना पूर्ण जळाली होती फोडणी देताना, त्यामुळे ती बाजूला ठेवली मी. आणि मग नंतरून दुसऱ्या पातेल्यातमध्ये मुगाची भाजी करायला लागले. तर मी करते हिरव्या मिरचीतली. ह्याच्यासाठी कुठलंही साहित्य नाही, काहीसुद्धा नाही माझ्याकडं, कोथिंबीरसुद्धा नाही, कारण पावसामुळे सगळ्या कोथिंबीर अशाही झालेल्या आहेत सडल्यासारख्या, त्यामुळे आणत नाही. हिरवी मिरची, लसूण आणि तेवढंच टाकते फक्त, आणि जिरी, मोहरी, हळद झालं एवढंच, आणि मीठ, शेंगदाण्याचा कूट एवढं टाकूनच भाजी करते. तर मस्त अशी मुगाची भाजी होती बरं का. आणि साहित्य असल्यावर तर आणखीन छान होती, कढीपत्ता ही असल्यावर तर मुगाची हिरव्या मुगातली भाजी मला तर लय आवडती. तर इथं मूग शिजवलेलं मी काढलेलं आहे आणि माहीला थोडंसं काढायचं त्याच्यातलं, कारण की माहीला असं मूग खायला आवडतात जास्त, त्यामुळं मग म्हणलं काढावं तिला पण, त्यामुळं मी जास्त शिजायला टाकलं होतं. आणि आता कसं आहे पावसाळ्यात जास्त माळवं पण आणलं घरी तर ती सगळं खराब होऊन जातं आहे, त्यामुळं आणतच नाही. मग असं कडधान्य हीच करत असते मी रोज कधी. आणि बटाटे आणि वांगीच फक्त राहतात जास्त करून चांगली. तर बघू शकताय आता मी टाकली बघा फोडणीला आणि नंतरून हे केले. तर कॅमेरा धरायलाच येत नव्हता मला लवकर, एका हाताने कॅमेरा धरायचा टाकायचा, मग ती माहीने धरलाय कॅमेरा. आणि मस्त अशी माझी मुगाची भाजी झाली आणि खायलासुद्धा छान लागते ही.
वरण म्हणा काही पण म्हणा, पण लय भारी होतं मुगाचे. तर त्या हिरव्या मिरच्या आणल्या होत्या, साईडला ठेवल्या होत्या ना, त्या सगळ्या पाण्याने भिजल्या होत्या पावसाळ्यातच, त्यामुळं तशा सुकायला ठेवल्यात मी बाहेर, कारण की ते पुन्हा ठेवल्या की तसंच ती खराब होऊन जातात मिरच्या पण. मीठ टाकले आता मी भाजीत आणि मस्त अशी भाजीला फोडणी दिली की. तर बघा मी वतलं ह्याच्यात पाणी आणि झाली आपली मस्त अशी साधी सुधी मुगाची भाजी. आणि आता भाजी झाली की आम्ही दोघीजण जेवायला बसणार. माहीचं पप्पा काही येणार नाही तर, कारण की ती कधी नसत्यातच जेवायला टायमावर, त्यांना फोन करावा लागतो मग ती घरी येतात. मस्त असं हिरव्या मिरचीतलं मुगाची भाजी झाली तयार आपली. आणि आता मी आणि माही जेवणार आहोत. आहे का नाही?